बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
चांदोली धरण परिसरात मुसळधार पाऊस. वारणा धरण एक्क्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के भरले. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या संततधार मुसळधार पावसामुळे वारणा धरण एक्क्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के भरले आहे. आज मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धरणातून वारणा नदीपात्रात वक्राकार दरवाजातून बावीसशे क्युसेक्स आणि विद्युत जनित्रामधून सोळाशे क्युसेक्स असा अडोतीसशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात येत आहे. Tej Maharashtra News साठी अनिल झाडे, शिराळा.
आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वारणा धरणाची पाणी पातळी सहाशे वीस पॉईंट पन्नास इतकी झालेली आहे आणि धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. मागील वर्षी ह्याच साधारणतः सत्तावीस जुलै दिवशी हा हे धरण एक्क्याऐंशी टक्के झालं होतं. यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे जसं मागील वर्षी याच दिवशी साधारणतः साडेसातशे एम एम पाऊस होता झाला होता आजपर्यंत, तर या आज ह्या आज आज रोजी सोळाशे एम एम इतका पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे धरणाची पाणी पातळी वाढून एक्क्याऐंशी टक्के इतकी झालेली आहे. जलाशय परिचालन सूचीप्रमाणे धर जलना धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज तेवीस रोजी आपण धरणातील चा दोन वक्रद्वार एक मीटरने उघडून बावीसशे क्युसे दोन हजार दोनशे क्युसेक्स व पॉवर हाऊसमधनं सोळाशे क्युसेक्स असं अडतीस अडतीसशे क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठच्या लोकांना लोकांनी दक्षता बाळगून सावधानीचा इशारा समजून योग्य ती काळजी घ्यावी.